सरांच्या पाया पडायला लागला, हात जोडायला लागला की सर मला सगळ्यांकडं बांधून घ्या, बांधा राखी, पण मला त्या प्रॉपर एका मुलीकडनं प्लीज मला राखी बांधायला लावू नका. म्हणल्या म्हणल्या बरोबर त्या पोरीला आणलं समोर आणि त्याला राखी बांधायला लावली. मग मी गेले तिथे, हातात ग्रीटिंग घेऊन गेले त्याच्या दुकानात आणि त्याला म्हटलं हे काय? तो मुलगा घाबरला, सॉरी मॅडम, म्हणजे सॉरी ताई बी काय तर म्हटलं असेल, मॅडम नव्हतं, ताई ताई बी काय तर म्हटलं असेल. झाडं कुणाची? देवाची. जमीन कुणाची? देवाची. आपण कुणाची? तर देवाचे. मग नारळ कुणाचे? तर देवाचे. मग मी तिला म्हणायचे की नारळ देवाचे आहेत, मग तू देवालाच लालूच दाखवणार की तू मला हे हे दे, मग मी तुला 9 नारळाचं तोरण बांधते. मला वाटतं की गावाकडची मुलगी असेल किंवा जगातली कुठलीही मुलगी किंवा बाई असेल तर तिला जगातल्या कुठल्याही माणसांकडनं, स्पेशली पुरुषांकडनं काय पाहिजे असेल तर विश्वास. आणि तो विश्वास मला माझ्या घरातनं किंवा अण्णांकडनं मिळाला. म्हणजे की त्या काळी विचार कर की जेव्हा मुलं मुली बोललं तरी अजूनही म्हणतात, पण त्या काळी तर बाबा बोललं की याचा अर्थ त्या दोघांचं काहीतरी आहे असाच समज त्या काळी होता. तर अशा वेळी मी माझे मुलगे मित्र खूप जास्त होते. ते सगळे मित्र, मैत्रिणी पण होत्या, पण ते सगळे मित्र घरी यायचे. मी नसले तरी म्हणजे घरी येऊन ते वडिलांना भेटून जायचे. म्हणजे त्यांनी कधी मला असं म्हणालं नाही की अरे तू मुलांशी का मैत्री करते किंवा तू खेळात कशाला भाग घेते. कारण मला आठवते की माझ्या कॉलेजच्या स्पर्धांमध्ये म्हणजे मी कदाचित त्यावेळी मला आठवते की मी छोटी चड्डी म्हणजे हाफ पॅन्ट असते ना आपली, अशी घालून पळले होते. माझ्याकडे तो फोटो पण आहे की ज्याच्यात बाकीच्या मुली पॅन्ट घालून पळलेत किंवा चुडीदार आणि मी पॅन्ट घालून शॉर्ट घालून पळले. किंवा मी काय करते, कुठे जाते, कोण मित्रमैत्रिणी आहेत, असं मला कधीही वडिलांनी वेगळ्या संशयाच्या नजरेने विचारलं नाही. एकदा आठवते मी हॉस्टेलला राहायचे समाज कल्याणच्या आणि तिथं आम्हाला 7ची वेळ असायची आत यायची. आणि तिथल्या मॅडम खूपच स्ट्रिक्ट नव्हत्या, त्या फार अशा संशयी आणि त्रास देणाऱ्या होत्या. तर मग 7च्या नंतर पण मी खेळाच्या प्रॅक्टिससाठी कॉलेजमध्ये थांबायचे. मी तसं कॉलेजच्या प्राचार्यांकडनं हॉस्टेलला पत्र पण दिलं होतं. आणि त्या मॅडम फार अशा सगळ्याच मुलींना टॉर्चर करायच्या. त्या मला पकडायचा प्रयत्न करायच्या बऱ्याच वेळा की मी कशात तर सापडते आहे का. पण माझं आयुष्य फार क्लिअर होतं, त्यामुळे त्या काही धरू शकत नव्हत्या. एक मुद्दा होता त्यांना की मी 7 नंतर खेळाच्या प्रॅक्टिससाठी थांबते. आणि एकदा माझे वडील आणि भाऊ आले होते आणि त्यांनी ऑफिसमध्ये बोलवून घेतलं त्यांना की या म्हणाल्या बसा. आणि मी पण होते, शेजारी उभे राहिले होते. त्या म्हणाल्या की तुम्हाला माहिती आहे का तुमची मुलगी काय करते ते? वडील म्हटले काय करते? तर म्हणाल्या की ती दररोज 7 नंतर येते म्हणाल्या कॉलेजवरनं.
तर लक्ष ठेवा म्हणाले की काय करते ती, कुठं जाते. आणि तर वडील म्हणाले की मॅडम मला माहिती आहे माझी मुलगी काय करते ते, तुम्ही मला सांगू नका की माझी मुलगी काय करते, मी तिचा बाप आहे म्हणाले, मी समर्थ आहे, तुम्ही तिच्या बाकी तिने दिले ना पत्र तुम्हाला, तुम्ही तेवढ्याशी संबंधित राहा म्हणाले, बाकी मला नका सांगत बसू की माझी मुलगी कशी येते. तू विचार कर, असं एखाद्या वडिलांनी म्हणणं आणि तो विश्वास आपल्यावरती दिसतोय की तसं असणं, तर तो विश्वास आपल्याबरोबर आयुष्यभर राहणार आहे. म्हणजे आत्ताही जरी माझे वडील नसते तरी मला कुठून तरी असं जाणवत असते की मला माहिती आहे आता मी जे काही करत असते तर ते माझे वडील म्हणतात आहे की मला माहिती आहे की माझी पोरगी कशी आहे. तर हा विश्वास जगातल्या बापांनी आपल्या पोरींना द्यायला पाहिजे आहे आणि सोबत राहायला पाहिजे आणि सगळ्याच गोष्टींमध्ये की पोरी तू कर, मी आहे तुझ्यासोबत आणि आमचा विश्वास आहे तुझ्यावरती की तू जे करशील ते योग्यच करशील. तर मला वाटतं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे पोरींच्यासाठी. मग ती शिक्षणासाठीच असू देत, लग्नाच्यासाठीची असू देत, किंवा कुठेही मुलगी धडपडून पडली आहे तरी तो विश्वास तिला आईबापांनी द्यायला पाहिजे. कॉलेजला असताना मी 11वी 12वी विवेकवर्धिनीला केलं.
हं.
वडिलांनी विवेकवर्धिनीला ह्याच्यासाठी घातलं होतं की तिथे सगळे सज्जन मुले मुली असतात आणि ते फार सज्जन कॉलेज असं त्यांना कुणीतरी सांगितलं होतं की बिघडत नाही त्या कॉलेजला घातल्यानंतर.
हं, हं, हं. हं. हं.
त्यामुळे 11वी 12वी तिथे झालं.
हं.
तिथे खूप जरा स्ट्रिक्ट असं वातावरण होतं की म्हणजे तिथली एक हे सांगते तुला मी, आठवण आहे त्या कॉलेजची एक.
हं. हं.
आमच्याकडे एक कोरे सर म्हणून होते आणि त्यांनी रक्षाबंधनचा कॉलेज वर्गात केला होता. तू विचार कर, 11वी 12वीचं वय ते. आणि त्यांनी काय केलं, आतमधनं लॉक केलं, लॉकच प्रॉपर लॉक, लॉक चावीवालं लॉक लावलं. मुलींना राख्या आणायला लावल्या, जेवढे काही मुलगे होते मोजून 10 20 30 काय असतील ते, त्यांनी लॉक केलं आतमध्ये आणि ओळीनं प्रत्येक मुलीनं प्रत्येक मुलाला राखी बांधायची असं सांगितलं. बाबा रडारड झाली की सुरू वर्गामध्ये, पोरं लागले रडायला. की सर, एक तर पोरगा आठवतोय मला, त्याचं नाव नाही आठवत, तो सरांच्या पाया पडायला लागला, हात जोडायला लागला की सर मला सगळ्यांकडं बांधून घ्या, बांधा राखी, पण मला त्या प्रॉपर एका मुलीकडनं प्लीज मला राखी बांधायला लावू नका. सरांनी काय केलं असेल, सरांनी म्हणल्या म्हणल्या बरोबर त्या पोरीला आणलं समोर आणि त्याला राखी बांधायला लावली. तो पोरगा शेवटी रडत म्हणला, जाऊ जाऊ सर, राखी बांधलं म्हणून काय ती माझी बहीण होते का, असं म्हटलं. त्याने समाधान करून घेतलं. तर असं 11वीचं कॉलेज होतं. मी 11वीला असताना स्पोर्ट्स खूप खेळले त्या कॉलेजमध्ये. वक्तृत्व स्पर्धा असायची तर त्याच्यात मी छान भाषणं करायचे.
तिथे मला माझ्याकडे अजून सर्टिफिकेट आहेत खरं. स्लो सायकलिंग असेल, त्याच्या स्पर्धा, धावण्याच्या स्पर्धा, आम्हाला स्टीलची भांडी मिळायची, त्याचे गिफ्ट माझ्याकडे अजून ती भांडी आहेत, एवढी एवढी छोटीशी भांडी. आणि त्याच्यानंतर मी KBP कॉलेजला गेले. KBP college खूपच वेगळं विश्व होतं ते आणि खूप भन्नाट विश्व होतं. म्हणजे एका तावशी गावच्या एखाद्या मुलीनं एवढ्या अशा मोठ्या विश्वात हे करणं, एंट्री करणं, ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि शिक्षक भारी होते, कॉलेजचे खूप सिन्सिअरली वर्ग चालायचे, विद्यार्थी खूप सिन्सिअर होते, खूप प्रामाणिकपणे कॉलेज सगळं अख्खं कॉलेजच चालायचं. प्राचार्य खूप भारी होते तिथले. आणि तिथं स्पोर्ट्स खूप चांगलं चालायचं. तिथल्या स्पोर्ट्समध्ये मी सगळ्या ह्याच्यात भाग घ्यायचे. तिथे काय म्हणूयात त्याला आपण, मी प्रॅक्टिसला सकाळ संध्याकाळ 2 टाईम जायचे वगैरे अशा. तो तो भारी पिरियड होता सगळा. हां, आता त्याच्यातला रोमॅन्टिक पिरियड एक होता आणि तो मी वेगळ्या गोष्टीच्यासाठी सांगेल. मी त्याच्यात सगळ्यात शेवटी सांगेल की मी ह्या सगळ्या 2-3 किस्से तुला का सांगितलेले आहेत. कॉलेजला असताना मी जसं मी सांगितलं की मी घाबरायचीच नाही कोणाला, कारण मला घाबरणं माहितीच नव्हतं, घाबरणं काय असतं, किंवा मला कोणतीही कृती करताना भीती नाही वाटायची, वाईट नाही वाटायचं, चुकीचं नाही वाटायचं. त्याच्यामुळं मी बिनधास्त असायचे. म्हणजे मी खेळात बिनधास्त असायचे. माझे 2-3 मित्र, आम्ही एक मिथून म्हणून एक मित्र होता, मिथुनचंद्र चौधरी, राजीव जाडकर, अशा आमचा आमचा कंपू तिघांचा असायचा. आमचा कल्चरचा ग्रुप होता, पण आमच्या तिघांचा कंपू असायचा की आम्ही सगळीकडे तिघंच सायकलवर फिरायचो आणि ते आमच्या घरी पण येऊन जायचं, आम्ही त्यांच्या घरी येऊन जायचो. आणि तर असं छान मी सगळ्याच गोष्टी बिनधास्त करायचे. वक्तृत्व स्पर्धा असतील, लिखाण असेल, चारोळ्या लिहिणं असेल, सगळ्या गोष्टींमध्ये NSSची मी CR होते. त्यामुळे भाषणं बिषणं करायला हे सगळं मी बिनधास्तपणे करायचे. आणि मला काही प्रपोजल यायचे, ठीक आहे. आणि त्यावेळी भारी गोष्ट अशी होती की प्रपोज करण्याच्या पद्धती फार सोबर होत्या, ठीक आहे. तर मला आठवतं आहे एका मुलाने मला ग्रीटिंग दिलं होतं, ह्या हॉस्टेलच्या पत्त्यावरती आलं होतं आणि त्याने त्याचं नाव लिहिलं होतं. आणि मग मी एका दुकानात काम करायचा तो, मग मी गेले आणि त्यावेळी असं होतं की हे प्रेम बिम फार भयान आहे, लोकांना आपल्यावर प्रेम करण्याचा अधिकार नाही आहे, असं काहीतरी होतं. म्हणजे मुलीवर कोणी कोणावर प्रेम कसं काही करू शकतं, आणि असं रोमॅन्टिक प्रेम, आई बाळाचं प्रेम ठीक आहे किंवा नातेवाईकांच्यात प्रेम ठीक आहे, पण हे असलं काय, असं काहीतरी कुठून डोक्यात होतं माहीत नाही, कदाचित ते वातावरण असेल. मग मी गेले तिथे, हातात ग्रीटिंग घेऊन गेले त्याच्या दुकानात आणि त्याला म्हटलं हे काय. तो मुलगा घाबरला, सॉरी मॅडम, म्हणजे सॉरी ताई बी काय तर म्हटलं असेल, मॅडम नव्हतं ताई, ताई बी काय तर म्हटलं असेल. मी म्हटलं मी तुझ्या मालकाला दाखवू का हे की पोरी, आणि त्याच्यात काय नव्हतं, शेर लिहिलेला एक साधासा आणि खाली नाव होतं बरं का, I love you सुद्धा काही नव्हतं त्याच्यामध्ये, शेर काहीतरी असेल, छानसा शेर होता तो.
काय आठवतं काय शेर?
पण तोही त्यावेळी ऑब्जेक्शनेबल वाटायचं. आणि त्याला म्हटलं की मी सांगेल तुझ्या मालकाला, तुझं काम घालवेल म्हटलं. मग तो म्हटला सॉरी सॉरी म्हटलं, मी ह्याच्या पुढेही नाही करत, त्रास देत नाही वगैरे, तुम्हाला ग्रीटिंग पण नाही देणार वगैरे. ठीक आहे. मग ते तिथं मिटलं. तर असे अनेक ग्रीटिंग यायचे. परत दोन मुलं मला अशी भेटली की ज्यांनी असं मला म्हणाले की आम्हाला तुम्ही आवडता, पण आम्ही असं म्हणणार नाही किंवा आमचं कंपल्शन नाही की तुम्हाला म्हणजे आम्ही तुम्हाला आवडायला पाहिजे आहे. आम्हाला फक्त भावना व्यक्त करायची की आम्हाला तुम्ही छान वाटता, आवडतं, तुमचे जे काही पर्सनॅलिटी हा शब्द त्यावेळी वापरायचा नाही, पण तुम्ही जे आहात ते आम्हाला आवडतं. तर ही मी गोष्ट ह्याच्यासाठी तुला नमूद करते की विचार कर, 25 वर्षापूर्वी एवढी मॅच्युरिटी मुलग्यांमध्ये होती. म्हणजे की बिलकुल ह्या मुलांनी नंतर आता पण मी त्या मुलांना भेटते, ते मला भेटतात, आमची फोनाफोनी सुरू असते, पण इतकं नॉर्मल नव्हतं. पण त्या काळी मुलांनी अशी हे घेणं की आपण ज्याला आत्ता कन्सेंटचा मुद्दा आपण म्हणतो की संमती घ्यायला पाहिजे किंवा बाबा नाही म्हटलं, नकाराचा अर्थ नकारच, ना म्हणजे ना. त्यावेळी मुलं जास्त परिपक्व होती. त्यावेळी ते विचार करायचे की बाबा नाही, आपण मुलीला जबरदस्ती नाही करू शकत की तुझं माझ्यावर प्रेमच असायला पाहिजे आणि तू नाही म्हटली तर मी ह्याव करेल आणि त्याव करेल, असं वातावरण नव्हतं. हां, एक मुलगा होता बघ, मी मास्टर्स करत होते आणि त्याने मला ग्रीटिंग दिलं वाढदिवसाला. ठीक आहे, त्याच्यात असं लिहिलं होतं सगळं, धनलक्ष्मी, वनलक्ष्मी, दीपलक्ष्मी, ह्या सगळ्या काहीतरी 20-25 लक्ष्मी असतील. मला तेव्हा कळलं की इतक्या सगळ्या प्रकारच्या लक्ष्मी असतात. आणि बड्डेला ग्रीटिंग दिलं की एवढ्या सगळ्या प्रकारच्या लक्ष्मींची नावं लिहिली आणि त्याच्यात सगळ्यात शेवटी लिहिलं की तुम्ही जर मला नाही म्हणालात तर तुमची जीभ झडून जाईल. मग मी बड्डेच्या नंतर हॉस्टेलला राहायला होते तिथे समाज कल्याणच्या हॉस्टेलला गेल्यानंतर बघितलं, म्हटलं अरे हे काय भानगड आहे, जीभ झडून जाणे. आणि तो साधना बिधना काहीतरी करायचा बाबा त्यावेळी, तो काहीतरी पोरगा ते इंग्लिश लिटरेचरला होता आमच्याबरोबर. आणि मग म्हटलं दुसऱ्या दिवशी गेले कॉलेजला, आमचे दोन मित्र होते दीपक आणि सुभाष, आम्ही तिघंजणच असायचो. आम्ही तिथे बसलो आणि खदा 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 हसलो आम्ही त्याच्यावरती की अरे असं काहीतरी कोणतरी म्हणताय. म्हटलं काय करायचं. मग तो ते मित्र एकदम आम्ही एकदम एक जीव, तीन जीव होतो पण असं आम्ही एक जीव राहायचो. मला म्हटलं काय करायचं लक्ष्मी सांग. म्हटलं चलो जाब तर विचारायला पाहिजे. तो त्या दिवशी कॉलेजला आला नव्हता आणि तो जिथं राहायचा ती रूम आम्हाला माहिती होतं. गेलो आम्ही तडक त्याच्या रूमवर गेलो, त्याचं मग असं ग्रीटिंग टाकलं मी, अगदी मला सीन अजून आठवतं, असं ग्रीटिंग टाकलं, म्हटलं हे काय. त्याने मलाच विचारलं उलट काय आहे त्याच्यामध्ये, काय आहे हे, काय आहे म्हणजे काय. म्हटलं तू हे सगळं लिहिलेलं ते काय? हां लिहिलंय म्हटलं मी. मग काय झालं? मी म्हटलं तू त्याच्यात एक वाक्य लिहिलंय म्हटलं की तुम्ही मला नाही म्हणाला तर तुमची जीभ झडून जाईल. हां म्हटलं लिहिलंय. म्हटलं हे बघ मी तुला नाही म्हणते म्हटलं, बघू माझी जीभ झडून जाते का, मी तुला 10 वेळा नाही म्हणते म्हटलं. तर मग झालं त्यासमोर त्याला दम फिम दिला. मग तो काय, तो पण नंतर काय मला कधी कुठल्या मुलांनी खरं माझ्या आयुष्यात कधी त्रास नाही दिला. हां, फक्त एक मुलगा होता की जो एक वर्ष 2 वर्षांनी मला फोन बिन करायचा किंवा भेटलं तर म्हणायचं की माझं तुमच्यावर अजून प्रेम आहे. म्हणजे त्या मुलाचं नंतर लग्न झालं तरी म्हणायचा तो प्रेम आहे, <laughs> त्याला मुलं झाली तरी म्हणायचा तो प्रेम आहे. तर ठीक आहे, पण तरी कुणी मला असं काही आत्ता ज्या पद्धतीचं वाईट वातावरण बघतो की त्रास देतात, तर असं काही नव्हतं. म्हणजे तुमच्या मनातल्या छान प्रेमाच्या भावना व्यक्त होणं एवढंच मर्यादित असं प्रेम होतं ते. मला वाटतं ज्या पद्धतीने मी आधीपासूनची नाती बघितलेली आहेत समाजामध्ये की मग म्हणजे लग्न झालं की बायका मंगळसूत्र घालतात, हे सगळं घालतात, कारण हे आपल्याकडे घालत आलेले आहेत. पण नंतर मला अर्थ कळायला लागला की अरे हे सगळं घातलं म्हणजेच प्रेम असतं असं नाही आहे. आणि कुठेतरी जेव्हा तुम्ही तरुण असताना तेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला किंवा तरुणपेक्षा पण अगदी लहानपणापासून मला खरं तर ती सवय आहे की कोणतीही गोष्ट ना मी का असं विचारते. म्हणजे की मला आठवतंय की आई मला देवाला पाठवायची. आमच्याकडे असं होतं की आज्ञाधारकपणा ना, आईनं देवाला जायला सांगितलं तर जा असं म्हणायचे. पण मला ना का म्हणायची फार सवय लागायची. आई नवसं करायची, मी म्हणायची का, म्हणजे नवसं का करायची आहेत? तर मग आई मला म्हणायची की अगं देव म्हणजे आई 9 नारळांचं तोरण बिरण बांधायला अशी हे करायची. तर मग मी तिला म्हणायचे की हे बघ, नारळ कुणाचे, हे पृथ्वी कुणी तयार केली, देवाने तयार केली. झाडं कुणाची, देवाची. जमीन कुणाची, देवाची. आपण कुणाची, तर देवाचे. मग नारळ कुणाचे, तर देवाचे. मग मी तिला म्हणायचे की नारळ देवाचे आहेत, मग तू देवालाच लालूच दाखवणार की तू मला हे हे दे, मग मी तुला 9 नारळांचं तोरण बांधते. तर आई माझ्यावर फार रागवायची. मी म्हणायचे तू देवाचीच फळं घेते आणि देवालाच द्यायचे. त्यामुळे मला असं प्रत्येक गोष्टी मला काची सवय लागलेली. आणि मग लग्नाच्या बाबतीत पण तेच होतं की का घालायचं ना ते, म्हणजे की आणि जर ते इतकं छान गोष्ट आहे, मंगळसूत्र घालणं ही छान गोष्ट आहे, तर मग ते सगळ्यांनीच मंगळसूत्र का नाही घालत आहेत? काही लोकं म्हणायचे की कुंकू लावणं असं काहीतरी असतं शास्त्र वगैरे त्याच्या मागे, आणि ते खूप छान वगैरे होतं तुमचं काहीतरी, ते काहीतरी तुम्ही काय म्हणता, ठीक आहे, म्हणजे थोडक्यात तुम्हाला खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते असं काहीतरी होतं. तर मग मला प्रश्न पडायचे, मग कुंकू एवढं छान आहे तर सगळेच का नाही रोज लावत मग? आणि हे सगळ्या गोष्टी लग्नाच्या आधी छानच आहेत तर लग्नाच्या आधी का नाही करत? मला वाटतं की हे विचारांची प्रक्रिया असते तुमची, ज्याच्यात तुम्हाला असे विचार पडतात, तुम्ही का विचारता आणि तुम्हाला जे पटेल ते करता. जसं की मला वाटतं नरेंद्र दाभोलकरांचे विचार आहेत, ते कसं म्हणतात की तुम्ही एखादी गोष्ट करा, कोणतीही गोष्ट आहे, परंपरा आहे म्हणून करा, पण त्याला का म्हणून प्रश्न विचारा आणि ते कसं पटते बघा आणि मग तुम्ही करा. आणि दुसरं असं पण होतं की नंतर मी आयुष्यात इतके नातेसंबंध बघितले की ज्या बायका हे सगळं घालतात तरी त्या लाथा खातच आहे, किंवा कुंकू लावतात आहे तरी पण नवऱ्यांचे दुसऱ्या ठिकाणी नातेसंबंध आहेत. त्यामुळे मला वाटतं की हे खूप मिनिंगलेस आहे. हा महत्त्वाचं काय तुमच्या लग्नाच्या किंवा इतर सगळ्याच नात्यांमध्ये विश्वास आहे का, नात्यामध्ये समजूतदारपणा आहे का, नवरा बायको एकमेकांचं किती ऐकून घेतात आहे, एकमेकांना किती काय म्हणूया की फक्त दोघं असतानाच नाही तर सगळ्यांच्या समोर पण तेवढाच सन्मान देतात आहे का, ते एकमेकांच्या घरच्यांना किती जबाबदारी त्या एकमेकांची घेतात आहे, एकमेकांना वाढण्याचा किती स्कोप देत आहे. म्हणजे की मला माझ्या स्पेसमध्ये मला माझी जे जागा आहे, माझं जे स्वातंत्र्य आहे ते मला मिळणं, त्या स्वातंत्र्यात मी मोठं होणं, किंवा मला विवाहाचं नातं असं वाटतं की दोघांनी एकमेकांना पूरक होऊन ते नातं उंच व्हायला पाहिजे. म्हणजे की हे सगळं घातलं तरच ते होतं असं काही नाही आहे. म्हणजे इतके सगळ्या वर्षांमध्ये मी काहीच घातलेलं नाही, याचा अर्थ असं काही होत नाही की एकमेकांचं प्रेम नाही आहे. माझ्या वहिन्या मला म्हणायच्या, अजूनही म्हणतात कधी कधी की तुम्हाला ना असं टिकले लावलेलं, मंगळसूत्र घातलेलं, जोडवी घातलेलं आम्हाला एकदा बघायचं आहे. तर मी त्यांना म्हणते की ते तुमचं स्वप्नच राहणार. तुम्ही मला हे विचारा की तो तुमचा नवरा म्हणजे तुझा नवरा तुम्हाला नीट वागवतो की नाही आहे, तो मारहाण तर करत नाही ना, तो त्रास तर देत नाही आहे ना, कारण ते जास्त मला वाटतं नात्यांमध्ये महत्त्वाचं आहे. त्यामुळं हे केवळ हे विषय हे खरं प्रतीक आहेत, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट आहे की ती मला प्रेमाची प्रतीकं नाही वाटत आहेत. मला वाटतं की ती कुठेतरी मालकी, म्हणजे बघा ना, मंगळसूत्र घेतलं ती माझी बायको आहे, ती मग मी तिचा मालक आहे, गुलामीची आहेत प्रतीकं ती, आणि ती अन्यायकारक आहेत.
गुलामीचं प्रतीक.
मला असं वाटतं की हां, तुम्हाला चॉईस दिला जातो बायकांना, दिला जातो का बायकांना विचारलं जातं का की तुला लग्न करायचं आहे का, तुला ह्याच मुलाशी करायचं आहे का, तुला घर सोडून जायचं आहे का, तुला नाव बदलायचं आहे का, तुला किती मुलं हवी आहेत किंवा नको आहेत का तुला मुलं, किंवा हे सगळं म्हणजे तुला लग्नानंतर घालायचं की नाही, ही चॉईस नाही आहे ना. आणि जी निवड करण्याची जर निर्णय, त्या निवड करण्याची जर मला मुभा नसेल तर ते माझ्यासाठी बंधनच आहे ना. आणि मी अशा विचारांची तर बिलकुल नाही आहे की मग बायकांना घालताना मंगळसूत्र मग पुरुषांना घालायला पाहिजे. म्हणते घालूच नका ना यार, तुम्ही छान प्रेम करा, तुमचं नातं छान जोपासा, एकमेकांना मोठं करा त्या नात्यामध्ये, तुम्हाला ह्या प्रत्येकांची गरजच मुळात पडणार नाही. आता भारत सोडला तर इतर देशांमध्ये काही प्रतीकच घातली जातात का कुठल्या प्रकारची, आणि त्यांच्यातले नातेसंबंध काही खराबच असतात का, असं नाही आहे. उलट भारतामध्ये 156 देशांच्या यादीमध्ये आपण 148व्या स्थानी आहोत जगातले जे सगळ्यात आनंदी देश आहेत त्यांच्या यादीमध्ये. म्हणजे भारतामध्ये जर अशा गोष्टी करणं खरंच आनंदाची गोष्ट असते तर आपण खूप टॉप लेवलला नसतो का, पण असं काही नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळं घालून तरी नाती कुठं छान आहेत, त्यामुळे न घातलं तर नाती छान राहणार नाहीत असं पण काही नाही. शेवटी तुमचं एकमेकांना किती समजून घेता, किती प्रेम आहे, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे.